आदर्श माध्यमिक विद्यालय बुधगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. आदर्श माध्यमिक विद्यालय बुधगाव शाळेचा विविध शैक्षणिक शाखेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग हॉल, सांगली येथे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन निवृत्त सांगली डेप्युटी इंजिनियर श्री अरविंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पूजनाने व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. दीप प्रज्वलनानंतर शाळेतील लहान मुलांनी विविध वेशभूषा करून संगीतमय नृत्य सादर केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते DLMT DM कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर रवी पाटील व डॉक्टर एम. बी. पाटील सर यांच्या हस्ते शालेय आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनींना यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कहाणा या हस्तलिखित पुस्तकाचे प्रकाशन शाळेचे अध्यक्ष श्री डॉक्टर बी. एम. पाटील यांनी केले व क्रीडा चॅम्पियनशिप यांचा सत्कार अध्यक्ष संचालक श्री ए. के. तांबोळी सर, सर्व शाखा मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री ए. व्ही. कांबळे, आदर्श माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. एस. एस. पाटील, आदर्श बालमंदिरच्या मुख्याध्यापिका सौ. एस. एस. कदम, उपमुख्याध्यापक श्री वाय. जी. जमादार, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ. जे. आर. तांबोळी, सौ. अर्चना होवाळ, शुभांगी पोळ, संगीत शिक्षिका सुनीता चव्हाण तसेच सर्व शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.